एक प्रेम असेही भाग 31. या कथेचे आधीचे भाग चॅनलवर अपलोड आहेत, ते वाचण्यासाठी चॅनलला भेट द्यावी. ही कथा माझी स्वलिखित आहे, तर कृपया कॉपी करू नका. प्रिया चिकूला घेऊन आपल्या खोलीत आली. चिकू गाडीतच प्रियाच्या मांडीवर झोपला होता. प्रियाने चिकूला बेडवर झोपविलं आणि त्यावर व्यवस्थित पांघरून घालून त्याच्या कपाळावर एक किस देऊन ती वॉशरूममध्ये जायला निघाली. तितक्यात शिवांश खोलीत आला. आता त्या खोलीत एक प्रकारची शांतता होती, नीरव शांतता. प्रियाने एक नजर शिवांशवर टाकली. तिच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. ती तशीच मागे वळून जाऊ लागली. तसं शिवांशने तिचा हात धरला. प्रियाचे पाय जागीच थांबले, पण तिने मागे वळून पाहणे सुद्धा गरजेचे समजले नाही. I am sorry बेटू, शिवांश थरथरत्या आवाजात बोलला. तसं इकडे प्रियाला भरून येऊ लागले. डोळे पुन्हा वाहू लागले आणि ती मूक अश्रू ढाळत तिथेच उभी राहिली. पण तिने मागे वळून पाहिले देखील नाही. पण तिच्या थरथरत्या हातावरून शिवांश समजून गेला तिला काय वाटत असेल. बेटू प्लीज एकदा बघ तरी माझ्याकडे, शिवांश भावूक होऊन बोलला. आता मात्र प्रियाला हुंदका दाटून येऊ लागला, म्हणून तिने आपला दुसरा हात तोंडावर ठेवला आणि बाहेर येणारा हुंदका आतच दाबला. कानात पुन्हा तेच शब्द घुमू लागले आणि आता प्रियाला शिवांशसमोर उभे राहणे सुद्धा कठीण झाले आणि तिने शिवांशचा हात झटकून दिला आणि सरळ वॉशरूममध्ये निघून गेली. रागात म्हणा की दुःखात तिने वॉशरूमचा दार जोरात लावून दिला. शिवांश फक्त एकटक त्या दरवाजाला बघत होता. त्याला सुद्धा भरून येत होते. काश की त्याच्या हातात वेळ असती तर आताच जाऊन त्याने ती रिव्हर्स केली असती. पण गेलेली वेळ आणि तोंडातून निघालेले शब्द कधी कुणीच परत आणू शकत नाही. आता या क्षणी शिवांशला स्वतःचाच राग येत होता, म्हणून तो तिथून निघून सरळ बाल्कनीत गेला. इकडे प्रिया वॉशरूमच्या दाराला टेकून बसली होती आणि तिने आपला चेहरा पायांच्या गुडघ्यात झाकून घेतला होता. ती तिथेच बसून हुमसू हुमसू रडत होती. इकडे शिवांशसुद्धा बाल्कनीत रेलिंगवर आपला हात जोरजोरात मारत होता.
आता काय करणार बिचारा, आपल्या जिभेला तर काही करू शकत नव्हता ना, म्हणून जिभेचा राग हातावर काढत होता. वड्याचं तेल वांग्यावर निघतो अगदी तसंच आता शिवांश वागत होता. जेव्हा त्याने ही त्याचं मन भरलं नाही तेव्हा मात्र रागातच त्याने आपल्या खिशातून सिगारेट काढली आणि ती ओढू लागला. तसा तर शिवांश कधीच नशा वगैरे करत नव्हता, पण असंच जर कधी तो फ्रस्ट्रेट झाला तर एखाद्या वेळी ड्रिंक नाहीतर सिगरेट करून घ्यायचा. त्यालासुद्धा राहून राहून तो हॉस्पिटलचा क्षण आठवत होता आणि त्या रागातच तो मोठे मोठे कश घेत होता, धुवा सोडत होता. आता त्याचेही डोळे रागाने लाल झाले होते. पण गोष्ट अशी होती ना की हा राग त्याच्या स्वतःवरचा होता, म्हणून तो तो काढूही शकत नव्हता. आता जर हे शब्द कुणी दुसऱ्यांनी प्रियाला म्हटले असते ना तर आतापर्यंत त्या व्यक्तीची जिव्हा त्याच्या तोंडात नसती. पण आता तो काहीच करू शकत नव्हता, कारण ते शब्द म्हणणारी जीभ त्याचीच होती आणि तो ती काढू सुद्धा शकत नव्हता. हेच त्याचं दुर्दैव होतं आणि याचाच त्याला जास्त त्रास होत होता. वॉशरूमचं दार उघडण्याचा आवाज आला. शिवांशने मागे वळून पाहिलं तर प्रिया होती, जी आता टॉवेलने चेहरा पुसत बाहेर येत होती, पण डोळे मात्र अजून जास्त लाल दिसत होते, ज्यावरूनच कळत होतं की ती आत किती रडली असेल. हे बघून शिवांशने पुन्हा रागातच आपल्या मुठी आवरल्या. प्रियाने एकदा संपूर्ण खोलीवर नजर टाकली. तिला शिवांश कुठेही दिसला नाही, पण बाल्कनीचा दार हलकासा उघडा होता, फक्त लोटून घेतल्यासारखा. आणि प्रियाला समजले शिवांश कुठे असेल ते. तिने हातातला टॉवेल तिथे चेअरवर नीट पसरवला आणि ती बेडवर चिकूच्या बाजूला पडली. तिने अलगद चिकूला त्रास होणार नाही असं आपल्या कुशीत घेतले आणि आपले डोळे मिटले. आता ही गोष्ट वेगळी की तिला झोप काही येणार नव्हती. आवाज बंद झाला तसं शिवांशने मागे वळून पाहिलं तर आता प्रिया चिकूला मिठीत मारून डोळे मिटून दिसली. शिवांश तसाच खोलीत आला आणि तो सुद्धा फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये निघून गेला. प्रियाने हळूच आपले डोळे उघडून त्या बंद दाराकडे पाहिलं आणि पुन्हा डोळे मिटून घेतले.
थोड्याच वेळात शिवांशने सुद्धा चेंज करून घेतले आणि तो सुद्धा बेडच्या दुसऱ्या बाजूला आडवा झाला. त्याने हळूच साईडच्या बटनवरून खोलीचे लाईट बंद करून घेतले. तसा खोलीत काळोख झाला. प्रियाने पुन्हा आपले डोळे उघडून आणि ती शिवांशला बघू लागली. अहो, खरंच तुम्हाला अजूनही मी चिकूची सावत्र आईच वाटते का? हो, असंच असणार, म्हणून तर तुम्ही ती गोष्ट बोलून गेलात. मी असे काय केले म्हणजे तुम्हाला खात्री पटेल की मी चिकूची सावत्र आई नाही तर फक्त आईच आहे? सांगा ना, मी आपल्या बाळासाठी काहीही करायला तयार आहे. अगदी अग्निपरीक्षासुद्धा द्यावी लागली ना तरी मी ती देईल. फक्त तुम्ही सांगा. पण प्लीज असा डाग मला लावू नका. ते किती भयानक वाटते. आईसुद्धा कधी सावत्र असते का? ती तर फक्त आई असते ना? आणि मी सुद्धा आईच आहे, कुठली सावत्र बिवत्र नाही. शिवांशला बघून मनात बोलत होती. बिचारी भोळी पोर, इतकं होऊनसुद्धा स्वतःलाच दोष देऊन मोकळी होत होती. नवऱ्याचा राग, त्याचं तिला बोलणे तर तिला दिसलंच नाही. दिसली ती फक्त स्वतःची चूक आणि प्रेमात कमतरता. असेच असते एका स्त्रीचे मन. कुणी काही बोलले तर ती आधी स्वतःलाच दोष काढून बसते. इतरांचं तर सोडून द्या, पण घरी किंवा सासरी कुणी थोडं जरी म्हटलं तरी तिच्या मनात आधी माझी चूक तर झाली नाही ना हाच विचार येतो. इथे सुद्धा प्रियाला स्वतःच्या प्रेमात कमी दिसत होती, शिवांशच्या नजरेत नाही. दिवशी नेहमीप्रमाणे शिवांश उठून जिमला निघून गेला आणि आपला सगळा राग त्या ट्रेडमिल मशीनवर काढत होता. त्याने तिची स्पीड इतकी जास्त वाढवली होती की आता जर कोणी तिथे एक बोट जरी ठेवला असता ना तरी सरळ आडवा झाला असता आणि त्याला दिवसा तारे दिसले असते. नाहीतर तो स्वर्गाची तरी पायरी चढून इंद्रदेवाचे दर्शन घेऊन आला असता. पण इथे दुसरा तिसरा कुणी नव्हता. इथे तर द शिवांश जहागीरदार होता आणि त्याला रागात या असल्या मशिनीचा काही फरक पडत नाही. उलट ती मशीनच आपला जीव गमावून बसते या रागीट माणसाच्या रागापुढे, कारण त्याचा राग म्हणजे महाकालचा राग. प्रलय येतो तसा. आणि झालं, थोड्याच वेळात त्या मशीनने आपला जीव गमावला. बिचारी मशीन गेली बाराच्या भावात. पण तरीही हा राक्षस रागात धुसफुसत होता, अरे कुणीतरी काहीतरी करा, नाहीतर ती जिम रूम कधी स्मशानात बदलेल सांगता येणार नाही. शेवटी त्या ट्रेडमिलवर एक लाथ मारून तो बाहेर पडला. शिवांश खोलीत आला तर त्याला प्रिया कुठेच दिसली नाही.
फक्त चिकू बेडवर झोपला होता. एक नजर टाकून शिवांश वॉशरूममध्ये गेला. वेळाने प्रियासुद्धा चिकूला उठवायला खोलीत आली. चिकू बच्चा, उठ बाळा. प्रिया चिकूच्या केसावर हात फिरवत. बोलून चिकूने पुन्हा कूस बदलली. बाळा उठ ना, तुला औषधसुद्धा घ्यायची आहे. मग आधी नाश्ता करायला हवा ना बच्चा. प्रिया. आई नको ते कडू. चिकू तोतड्या भाषेत डोळे मिटूनच. असं नाही करायचं बच्चा. प्रिया पुन्हा चिकूला उठवून बसवत. अच्छा, जर तू ती औषध घेतली की नाही मग आई चिकूसाठी छान गोड गोड स्वीट देईल. प्रिया काहीतरी विचार करून आपल्या चिमुकल्याला लाडीगोडी लावत होती. पण चिकू अजूनही डोळे मिटूनच बसला होता. तितक्यात वॉशरूमचा डोअर ओपन झालं तसं प्रियाची तिरकी नजर तिकडे गेली. आता शिवांश फक्त टॉवेलवर होता, ज्यामुळे त्याचे सिक्स पॅक प्रियाच्या डोळ्यासमोर होते. नुकताच पाण्याचे काही थेंब अजूनही त्याच्या बॉडीवर चमकत होते. सोबतच बॉडीवॉशचा छान असा सुगंध खोलीत दरवळत होता. जे बघून नाही म्हणता प्रिया त्याला बघू लागली होती. तर शिवांश मात्र अजूनही छोट्या टॉवेलने आपले ओले केस पुसण्यात होता. त्याचे प्रियाकडे अजूनही लक्ष नव्हते. इकडे मात्र प्रिया शिवांशमध्ये हरवत होती. ती एकटक त्यालाच निरखून बघू लागली. सोबतच आता त्याला तसं बघून तिचा घसा कोरडा पडू लागला. अचानक केस पुसता पुसता शिवांशने आपली मान वळवली तसं त्याचं लक्ष त्यालाच बघत असलेल्या प्रियावर गेलं आणि आता कुठे त्याच्या नजरेचं पारडं फिटले. लाईट पिंक रंगाच्या नेट साडीत तिला बघून शिवांश तिला बघतच राहिला. पण आज ती त्याला नेहमीपेक्षा वेगळी भासली. कारण आज ती रोजच्यासारखी आनंदी नव्हतीच. चेहऱ्यावर दुःखाची झळक स्पष्ट दिसत होती. तिचा कोमेजलेला चेहरा बघून शिवांशला कसंतरीच झालं. त्याला बघून आता मात्र प्रियाने भानावर येत आपली मान खाली घातली आणि पुन्हा चिकूला उठवू लागली. तसं तिचं वागणं शिवांशला मुळीच आवडलं नाही आणि तो नाराजीतच क्लोसेट रूममध्ये निघून गेला. नाही ना, मी नाही खाणार, ही फार कडू कडू असते, याक.
चिकू नाकतोंड मुरडत आपली मान इकडे तिकडे करत होता, तर प्रिया त्याच्या तोंडापुढे झाकणात औषध घेऊन त्याला पाजण्याचा प्रयत्न करत होती. आता ते सगळे डायनिंगवर जमले होते. प्रियाने आधीच त्याला थोडाफार नाश्ता भरवला होता आणि आता चिकूचे औषधासाठी हे नखरे चालले होते. बच्चा प्लीज घे ना, प्रॉमिस यानंतर मी तुला चॉकलेट देईल, प्रिया विनंती करत होती. तरीही चिकू ना नाही करत आपली मान इकडे तिकडे करत होता. चिकू बाळा, असं नाही करायचं, शहाणं बाळ आहेस ना तू, मग घे लवकर. पौर्णिमाजी चिकूने त्यांना पाहिलं तर त्यांनी डोळ्यांनीच घे म्हणून खुणावलं. प्रियाकडे मान केली तर ती सुद्धा त्याला घ्यायचं सांगत होती. शेवटी कसनूस करत चिकूने तोंड उघडले तसे प्रियाने औषध त्याच्या तोंडात टाकले. शी याक, औषध पिल्या पिल्या चिकूने सडलेलं तोंड करून म्हणाला. तशा पौर्णिमाजी आणि प्रिया हसू लागले. आता तू इथेच बस, इथून कुठेही हलायचं नाही, प्रिया बोलून किचनमध्ये निघून गेली. इकडे शिवांशसुद्धा रेडी होऊन खाली आला. त्याला चिकू सोफ्यावर बसून दिसला. चेहरा थोडा पडला होता. शिवांश स्मित करतच त्याच्या जवळ आला. काय झालं चांप, असा का बसला आहेस? शिवांश चिकूचे फुगलेले गाल बघून त्याचे गाल ओढत. आईने सांगितलं इथेच बसायचं. चिकू, हो मग आईने असे गाल फुगवून बसायला सांगितलं का? शिवांश. त्यावर चिकूने नाहीमध्ये मान इकडे तिकडे केली. मग माझ्या बच्च्याचे गाल इतके का फुगले? शिवांश. कारण आईने चॉकलेट दिलं नाही. चिकू, अच्छा, पण आता तर नाश्ता केला. चॉकलेट? शिवांश, आई प्रॉमिस केलं. चिकू, मग तर खूप मोठी प्रॉब्लेम झाली. प्रॉमिस केलं पण आम्हाला चॉकलेटच दिलं नाही, शिवांश म्हणाला. तसं पुन्हा चिकूने मान खालीवर केली तर शिवांशने त्याच्या गालावर गोड पप्पी दिली. ओके बाबा, सायंकाळी येताना घेऊन येईल हां, शिवांश म्हणाला. तसं आता चिकूच्या चेहऱ्यावर स्माईल आली. प्रियाने मेटसोबत मिळून शिवांशचा नाश्ता डायनिंगवर लावला तर शिवांश तिथेच बसून प्रियाला पाहत होता, पण तिने मात्र नजरवर सुद्धा केली नाही. I am sorry, Shivansh त्याच्याजवळ उभी असणाऱ्या प्रियाला म्हणाला. तसं प्रियाने पाणी भरल्या डोळ्यांनी त्याला पाहिलं. चेहऱ्यावर पुन्हा वेदनेची स्पष्टता झळकत होती, पण काहीही न बोलता तिने शिवांशला नाश्ता दिला. स्वतःचा आलेला हुंदका धरून किचनमध्ये निघून गेली.
पौर्णिमाजी आणि राजीवजी त्या दोघांना बघत होते. ते चांगलं समजू शकत होते की आता प्रियाला काय वाटत असेल. आधी इतकं टोचून बोलायचं की मनाला अगदी चिरघडून टाकायचं आणि नंतर त्यावर मलम लावल्यासारखं फक्त सॉरी बोलून द्यायचं. असं होते का? किती सहन असते कुणाच्या मनाला दुखवून नंतर सॉरी बोलून जाणं. याने ती चिघळलेली जखम क्षणात भरून निघते असंच वाटते की काय लोकांना? म्हणून तर आधी बोलतात आणि नंतर त्यावर सॉरी चिपकवून देतात. आता जर दाखवता आले असते तर शिवांशला प्रियाचं ते चिघळलेलं मन दिसलं असते. किती खोल खोल जखम झाली ती. प्रियाला तसं किचनमध्ये निघून जाताना बघून शिवांशचा सुद्धा चेहरा पडला. त्याने कसाबसा आपला नाश्ता संपविला. नुसता संपविला नाही तर घशाखाली ढकलला आणि तो तसाच निघून गेला. पौर्णिमा, यांच्यातलं हे भांडण कधी मिटेल? आता कुठे यांच्या संसाराला सुरुवात झाली होती. राजीवजी, हो खरं आहे तुमचं, पण शिव जे काही प्रियाला बोलून गेला त्यानंतर ती फार दुखावली आहे. तिला थोडा वेळ लागेल सावरायला. पौर्णिमाजी, कधी कधी शरीराच्या जखमा भरून जातात हो, पण मनाचे जखम भरायला वेळ लागतो. माझी, खरं आहे तुमचं, आम्हाला खात्री आहे शिव सगळं ठीक करेल, राजीवजी म्हणाले. तसं पौर्णिमाजींनी सुद्धा होकार दर्शविला. इकडे किचनमध्ये प्रिया मात्र फार रडत होती. कुणालाही आवाज जाऊ नये म्हणून तिने आपले दोन्ही हात तोंडावर ठेवले होते. तिथे असणारा स्टाफ प्रियाला रडताना बघत होता. त्यांना सुद्धा प्रियाला असे रडताना बघून फार वाईट वाटत होतं, कारण प्रियाची हालत फार बेकार होत चालली होती. मॅडम प्लीज तुम्ही थोडं शांत व्हा, घ्या पाणी घ्या, एक मेट प्रियाजवळ येत म्हणाली. तशी प्रिया शांत झाली. तिने अलगद आपल्या गालावर ओघळणारे ते अश्रू पुसले आणि किचनमधून बाहेर पडली. ती सरळ आपल्या खोलीत निघून गेली. कसा सुटेल हा तिढा? प्रिया माफ करेल का शिवांशला? बघू पुढच्या भागात लवकरच. आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या येणाऱ्या कमेंटवर मी पुढील भाग लिहित असते. आणि भाग आवडल्यास लाईक शेअर करून चॅनलवर सबस्क्राईब करा. प्लीज फ्रेंड्स, मला सपोर्ट करा. धन्यवाद.